नाशिकरोड हद्दीमध्ये काल पहाटेच्या सुमारास, म्हणजे आज पहाटेच्या सुमारास 4:45 वाजेच्या पासून तर 5:30च्या दरम्यान 4 ते 5 गाड्या या ठिकाणी फोडल्या गेलेल्या आहेत. एक दहशत माजवण्याचा हा एक वेगळा प्रकार या ठिकाणी समोर येतो आहे. नाशिकरोड असेल, संपूर्ण नाशिक शहर असेल, इथे अशा प्रकारच्या अनेक घटना अनेक वेळा घडलेल्या आहेत. आता काल परवा आपण एक व्हिडिओ बघितला की 15 ते 17 मुलांची त्या ठिकाणी झुंड पोलिसांनी काढली आणि त्यांना चोपही दिलेला आपण बघितलं. पण त्याचा कुठलाही परिणाम या मुलांवरती जाणवत नाही किंवा आम्हाला काही फरक पडत नाही अशी काही भावना या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न आहे की काय? मला तर वाटतं की 15 वर्षाच्या पुढे जे मुलं असतील त्या मुलांनी कुठलाही गुन्हा करो, त्यांना गुन्हेगार म्हणूनच घेतलं पाहिजे. त्यांना बाल सुधारगृहामध्ये पाठवणं म्हणजे त्यांच्या गुन्ह्यांना पांघरून घालून त्याला खतपाणी घालण्यासारखं आहे असं मला प्रामुख्याने वाटतं. आज जर तुम्ही इथं बघाल तर आम्ही सकाळी निघतो तर आम्हाला ट्रॅफिकची समस्येमधून जावं लागतं, म्हणजे माणूस घरी येईल की नाही अशी परिस्थिती आहे. दुपारी कुठेतरी राहावं, बोलावं कोणाशी तर कोणी कोयता मारतं की काय ती भीती आहे. संध्याकाळच्या वेळेस कोणीतरी दांडा घेऊन बाहेर पडतं आणि कोणाला तरी मारतंय, किंवा रात्री बैरात्री जर फिरायला निघालं तर बिबट्या आम्हाला खातो की काय, ही सुद्धा एक मोठ्या प्रमाणात भीती आहे. म्हणजे चारी बाजूनी संकट हे आमच्यावरती ओढवलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये माझी पोलीस प्रशासनाला, आदरणीय कर्णिक साहेबांना, त्याचप्रमाणे येथे असलेल्या ज्या सगळ्या आस्थापना आहेत त्यांना विनंती आहे की अशा लोकांना पांघरून घालण्याची गरज नाहीये. असेल त्या ठिकाणी त्यांना ठोकलं पाहिजे आणि त्यांना चांगली पद्धतीची शिक्षा झाली पाहिजे. ज्या पद्धतीनं सरंगल साहेब आणि स्वामी साहेब होते <clears throat> त्यावेळी त्या पद्धतीनं मोठमोठे एन्काउंटर त्यांनी केले ना, ते एन्काउंटर परत एकदा व्हायला पाहिजे. त्यामुळे त्याशिवाय हे लोक वठणीवर येणार नाही आणि हे गुन्हेगारी जी करण्याची पद्धत आहे ती थांबणार नाही.